सगळ्यांनाच सुंदर हास्य हवं असतं, नाही का? पण कधी कधी दातांच्या समस्या उद्भवतात. जर तुमचे दात वाकडे तिकडे असतील, चावण्यास त्रास होत असेल, जबड्यात दुखत असेल, बोलण्यास त्रास होत असेल किंवा दातामध्ये संवेदनशीलता असेल, तर ही दातांच्या समस्यांची लक्षणे असू शकतात. या समस्यामागे अनेक कारणे असू शकतात, जसे की अनुवंशिकता, लहानपणीच्या सवयी जसे की बोट चोखणे, दात नीट स्वच्छ न करणे किंवा जखम होणे. दातांच्या समस्या वेगवेगळ्या प्रकारच्या असू शकतात, जसे की वाकडे तिकडे दात, मॅलोक्लुजन, दाट दात, दातामध्ये पोकळी, स्पेसिंग समस्या, दाबलेले दात आणि दात किडणे. काही घटक दातांच्या समस्यांचा धोका वाढवतात, जसे की कौटुंबिक इतिहास, दात स्वच्छ न करणे, लहानपणीच्या वाईट सवयी आणि योग्य आहार न घेणे. तुमच्या दातांची काळजी घेणे खूप महत्वाचे आहे. नियमितपणे दंतवैद्यांकडे तपासणीसाठी जाणे, दात नीट स्वच्छ करणे, कमी गोड पदार्थ खाणे, लहानपणीच्या वाईट सवयी लवकर सोडणे आणि खेळादरम्यान माउथ गार्ड घालणे हे सर्व खूप फायदेशीर आहे. आपल्या दातांची काळजी घ्या, निरोगी राहा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.